हाय गाईज, आज आलोय माळात खेळायला. जरा लवकर आल्यामुळं, सुट्टी झाल्यामुळं आलोय माळात खेळायला. गौऱ्या आज नटलाय बघा कसा. ब्लॅक कलरचा शर्ट, ग्रे कलरची पॅन्ट, कॉम्बिनेशन तर बघा कसलं घातलं या. भाऊ गेलतं विवेकानंदवरती फॉर्म भरायला. न्यू कॉलेज पेटेत पेटेत कॉलेजला जाणारा भाऊ आमचं. खुश तर दिसायला लागले. मिळाले रे ऍडमिशन. हे बघा, व्हिडिओ यासाठी स्टंट चालू आहे. ए, तू कुठे ऍडमिशन केलेस? दोघांनी ऍडमिशन केले. थांबा, विचारा जरा. बॅकचा कॅमेरा चालू करू. ही इथं चालू आहे मॅच खेळायला. ग्राउंडवरती थोडं थोडं गवत पण आले. इथं ग्राउंडच्या इथं घर बांधायचं चालू आहे. हे बघा, स्टंट आणि कसं माराली बघा. इथं एका रनासाठी भांडणं चालू आहे. आणि बॅट ॲक्च्युली कुठनं आली माहीत आहे? इंग्लंडमधनं बॅट मागवली बघा. अं, कसं आहे
सॉरी.
हे बघा, व्हिडिओ त्यासाठी बघा बघा कसं करायली. भावाला आपण व्हिडिओत घेतला, तिकडे जावा लांब. हे बॉलर बघा, बॉलर पण कसला आहे. डायरेक्ट जाऊनच हो, समोर जाऊन. आणि अंपायर बघणार आहे तुम्ही, अंपायर तुम्हाला दाखवतो, थांबा. आई गं, मारते का काय? शो आहे आपला अंपायर. आउट, विकेट, हात वर करा. विकेट आहे काय? नाही नाही, अंपायर नाही वाटतं, ती खेळायलाच आहे.
पंचवीस पस्तीस लागतोय, सव्वीस आलाय.
किती नंबरला खेळायला जाणार आहे तुम्ही?
शेवट.
शेवट.
What is this?
What is this batting?
And is इसके विकेट पड़ते ही मैं जाऊंगा. अरे, बॉल सीधा चौकार जाते हुए बच गया.
कसलं करते कॉमेंट्री.
बाया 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 बाया. नऊ लागतोय, नऊ लागतोय बाबूदा. हा, बाबूदा नऊ लागतोय, लागतोय.
त्याला पण आहे या पांढऱ्याला सुट्टी. सगळ्यांनी खेळा खेळा म्हणाले.
अरे, सहा नऊ लागतोय,
हे बघा, बारक्या पोरासनी अंगवायला कसं आली बघा.
सहा नऊ.
एकोणीस पाहिजे, नऊ नाही, एकोणीस.
पस्तीस लागतोय.
ए, पंचेचाळीस, पंचेचाळीस पंचेचाळीस पाहिजे, नऊ पाहिजे म्हणला.
सगळीकडे असंच असते बघा, खेळणं कमी आणि भांडणच जास्त असतात. हे बघा, हे बघा, मोठ्या भावाची स्तुती करत असताना टाळ्या वाजवत.
बॉल घेऊन जा बाबूदा.
भावावर किती खुश झाली बघा.
याला बॉल ना पाठी दी.
आणि बॉलरला शिव्यानं धुवून काढले.
याला सायकल घेऊन घेऊन जा.
थांबा, त्याला प्रतिक्रिया विचारूया. दोन सिक्सा मारल्यावर कसं वाटाले? दोन सिक्सा मारल्यावर कसं वाटाले?
आपट रे.
आणि आप आपटलाय आणि फेकला फेकलाय फेकलाय.
आमचं घेऊन
हा ए <laughs> व्हिडिओ चालू आहे म्हणून व्हिडिओ चालू आहे म्हणून अंगावर चालले, तर बाकी काय नाही.
आमच्या आलो केवढं काय मग त्यानं आवड
<laughs> आणि विकेट, भाऊ विकेट काढणार वाटाली मला. कसलं विषय बघाय कसलं. आणि मॅच जिंकलेली आहे, मॅच जिंकल्या. बॉल कुणाच्यात पण उभा करा मला. आणि इकडे बघा दोन गेम चेंजर, ही बघा ऍडव्हर्टाईज, मेंटॉसची ऍडव्हर्टाईज.
किट्टी
टिंगे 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 टिंगे. मी पहिला खेळतो, थांब. हे मी पहिला खेळतो, हे मी पहिला. एक छोटे प्रीमियर लीग चालू आहे. डान्स करायला बघा कसं तंगाल्यात का डान्स करायला तेच काय कळना झाले. श्वेतानं बॉल मारला आणि सिक्स आहे. हे बघा व्हिडिओ त्यासाठी पुढनं पाहिले. अरे काय डान्स करायलायस का काय करायलायस? <laughs> खेळत खेळतच करायला डान्स. चला जाऊया, त्यांचा खेळत्याला सगळा मूड जाईल. शी बघा वॉटसन, वॉटसन पहिला खेळाली बघा आमच्या विरोधातनं. पहिल्या बॉलला विकेट नाही. ए पायात कुठे टाकालीस रे? काय खेळा येत नाही, कशाला येतात खेळाय काय मला. आणि पहिलीवर पण आम्हाला देत नाहीत. ते काय ड्रेसचं पोरग रुमाल का हातात घेते काय माहिती.
किती रना पाहिजेत? चौतीस पाहिजे तीन ओव्हरला. सगळं बॉल वाया घाली ते बघा हे. आणि पाठीमागल्याच्या शिव्या खाणार, शंभर टक्के शिव्या खाणार. मारला. किती रन आहेत? एकच आहे. उसात गेला तरी एक आहेत. आणि सिक्स कुठं आहे? हे छोटं ग्राउंडच्या खाली गॅप आहे, तिथं सिक्स आहे. मिनी क्रिकेट लीग चालू आहे मिनी. आणि बॉल वाया घाललेला आहे. गौऱ्या टाका लागली होर ॲडमिशन करून आल्या मुलं. आणि हे नुसतंच वार पाठीमागे केवढा हरागली बघा. आम्ही जिंकणार आहे करत त्याला काय जिंकू देत नाही आम्ही. एक एक राणा वाढवाय चालू आहेत. मारतो ए ओ म्या फटकायच फक्त क ही व्हिडिओ कराली म्हणून असं करायला काय रे. हे बघा काय गोर पान झाले लग्नाला गेल्यापासून. कशाला मारता चिडून रणा घ्या लागले, चिडक्याला ओढायला लय. मार थ्रो मार. ही बघा विकेट पडल्याच ती विकेट. शेवटच्या सहा बॉलला किती रन पाहिजेत? आणि विजयाचे मानकरी हे दोन. आणि होरला वीस रना काय करतोय बघूया. अटीतटीचा सामना आणि चौदा रन बाकी. या सहा रन आहेत. काय हारतोय का काय आता मॅच? बॉल डॉट बॉल माझ्या मांडीव बसल्याला सुजलंय. मला पण खूप वाईट लागले. आणि हा तिसरा पण पण सिक्स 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 सिक्स. तीन बॉलला आठ रना. आणि त्यात तू खेळ तीन बॉल टाकू द्यात. काय लय चिडा चिडीच लय बाबा इथं. स्लो मध्ये टाक, आउट विकेट गेली पाहिजे ब. जरा प्रोत्साहन द्यावं लागते, त्याशिवाय कसं खेळत नाहीत ते बघा. खेळायचं बोंबाल दगडच मार कुठं काय मार आणि वाया घालून नाही. थांबा थांबा मी पाठीमागूनच व्हिडिओ करतो. पाठीमाग येतो थांब.
अरे पा वाडा वाडा
तीनला आठ रना आणि विकेट.
तुला गांड.
तिकडं बघा किती तिकडं बघा किती जल्लोष चालू आहे. आणि ह्याची स्माईल बघून तुम्हाला वाटलंच असेल हरेल मॅच. हे पण कॉलेजला ऍडमिशन करून आलेला आहे आणि मांडी बसलेला आहे. कट आहे नाही, मांडीला लागल्यावर कट आहे की. आणि हारल्याबद्दल स्माईल बघा ही भावाची. हा हा व्हिडिओ आहे. आणि शेवटच्या बॉलला षटकार त्यांच्याच घरावर मारलाय.
असू दे.
हाय.
तर चला, आम्ही मॅच जिंकलेले आहे अशा तऱ्हेने.